जय जवान जय किसान दादा, मी Yuvraj Dongre दररोज तुमच्यासाठी घेऊन येतो आहे शेतात एक स्वतःचे गीत रचलेले गीतं. दादा, नवयुवक असतात, प्रेमात पडत असतात. जास्त धोका तर मुलांनाच मिळतो, मुलींना मिळत नाही. त्या कारणामुळं मला पण धोका मिळालेला आहे दादा प्रेमामध्ये, तुम्हाला पण मिळाला असेल. जे नवीन असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा दादा, सपोर्ट करा तुमच्या गरीब शेतकऱ्याला. आणि शब्द आवडले तर नक्की कमेंट करा दादा आणि लाईक करायला विसरू नका. कारण की मी जे गाणं बनवत आहे हे स्वतः रचलेलं आहे दादा, चाल दुसऱ्याची आहे पण शब्द माझे आहे. हो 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 आ. विश्वास नाही ग जानू तुझ्या प्रेमावरी, देऊनी धोका मला ग, तू देऊनी धोका मला. दादा शब्दाकडे लक्ष दे जा. विश्वास नाही ग जानू तुझ्या प्रेमावरी, देऊनी धोका मला हो, तू देऊनी धोका मला. नाही होणार कधी प्रेम कोणावर मला, नाही होणार कधी प्रेम कोणावर मला, नाही होणार कधी प्रेम तुझ्यावर मला. आ, हा, हा. चोरून चोरून बघत होतो तुला जानू ग, प्रेमाची आठवत जपत होतो तुला ग. किती लाजूळ हाय ग माझं प्रेम तुझ्यात, किती लाजूळ हाय ग माझं प्रेम तुझ्यात. तू देऊनी गोड बला हो, तू देऊनी धोका मला हो. नाही होणार कधी प्रेम तुझ्यावर मला, नाही होणार कधी प्रेम कोणावर मला. आ, रोज रोज तुझी वाट पाहत होत ग, प्रेमाच्या जाळ्यात तुला मी गुंफलं होत ग. स्वप्न मला तू खूप दाखवलेस ग, त्या स्वप्नाला तू लात मारून गेलीस ग. गेली झालीस तू ग दुसऱ्याचीच, गेली झालीच तू ग दुसऱ्याचीच, म्हणून मला धोका ग, म्हणून दिला मला धोका ग.
नाही होणार कधी प्रेम कोणावर मला, नाही होणार कधी प्रेम कोणावर मला. स्वप्नाचे घर तुझं मी बांधलं, त्या घरामध्ये तुला ग मी सजवलं. किती नात गोत मी तुझ्यासाठी जपलं, तुझ्यासाठी जीवाचं रान मी ते केलं. तू विसरलीस मला जानू कोणावरी, तू विसरलीस जानू मला कोणावरी. पाहुनी तुला मला गो, पाहुनी तुला मला, नाही होणार कधी प्रेम कोणावर मला, नाही होणार कधी प्रेम कोणावर मला. मित्रांनो, गाणं कसं आवडलं लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.